dapoli तालुक्यातील पालगडमधील जिल्हा परिषद शाळेच्या निकृष्ट कामांबाबत पालकांनी संताप व्यक्त केला आहे. साने गुरुजींचं गाव असणाऱ्या पालगड येथील ज्या शाळेत साने गुरुजी शिकले ती शाळा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक ला सत्तावीस लाख रुपये खर्च करून ह्या शाळेचं काम करण्यात आलं आहे. परंतु हे काम निकृष्ट दर्जाचं असून काम अपूर्ण असल्याने आता शाळा ही गळकी झाली आहे. एवढा पैसा खर्च करून जर शाळा व्यवस्थित नसेल तर विद्यार्थ्यांना बसवायचे कुठे असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. या शाळेची पाहणी पालक, सरपंच, ग्रामस्थांनी देखील केली आहे. यामुळे शाळेच्या पहिल्याच दिवशी नवगतांचं स्वागत कुठे करणार, पावसात का, असा प्रश्न देखील पालकांकडून विचारला गेला आहे. पहिल्याच दिवशी विद्यार्थी वर्गात व्यवस्थित बसू शकत नसल्याने पालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सध्या मुलांना पूज्य साने गुरुजी इंग्लिश मीडियम शाळेतील एका वर्गामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बसवण्यात आलं आहे. एवढा पैसा खर्च करून जर इमारत व्यवस्थित नसेल तर याचा काय उपयोग असा प्रश्न आता ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. तर साने गुरुजींच्या शाळेची जर ही अवस्था असेल तर इतर शाळेंचा विचार न केल्यास बरा.